रामकृष्ण हरी माऊली. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज तुम्हाला या यूट्यूब यु व्हिडिओमधनं आपल्याला वाल्या कोळीच्या हातातील जी काठी फेकून फेकलेली आहे त्या काठीचं तुम्हाला झाड झालेलं आहे ते मी अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या वाल्मिकी तीर्थक्षेत्र वाल्मिकी मंदिर, त्या मंदिराच्या समोरच वाल्या कोळीने ज्यावेळी ती हातातील त्यांच्या काठी इथं फेकलेले ती त्या ज काठीचं झाड उगवलेलं आहे. ह्या काठीचं एवढं मोठं झाड आलेलं तुम्ही पाहू शकता. हे झाड ह्या अख्ख्या पुऱ्या जंगलामध्ये असलं झाड कुठेच नाही. हे झाड या वाल्या कोळीने हातातून काठी फेकलेली त्या झाडा काठीचं झाड आहे. ह्या काठीच्या झाडाच्या आजूबाजूला बघा, प्रत्येक भाविक येतात, ते असं आपलं ते त्यांच्या श्रद्धेने अशी दगडावर दगडं ठेवलेले असतात. त्यांची काय इच्छा असते ती ती पूर्ण करण्यासाठी ठेवलेले असतात. तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हे झाड तुम्ही ब पाहू शकता. हे झाड असं या जंगलामध्ये, या वाल्मिकी या अभयारण्यामध्ये या मा मला तर वाटतं आहे हे झाड असं कुठंच नाही. ज्यावेळी वाल्या कोळीने काठी फेकलेली त्या काठीचं एवढं मोठं भलं मोठं झाड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्ही पाहू शकता. अतिशय चांगलं निसर्ग वातावरण या वाल्मिकी पठारावरती वाल्मिकी मंदिराच्या आजूबाजूला या आपल्या यूट्यूबद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना प्रत्येकांना शेअर करा. तुम्हाला असंच नवीन नवीन व्हिडिओ दाखवत राहीन, पण तुम्ही या यूट्यूबद्वारे कमेंट आणि लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला समजेल की तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही. त्या त्या त्यामुळे मी आणखी एक नवीन व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेन. आणि आपल्या हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.